चंद्रे तालुका राधानगरी येथे सोळा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक सागर बापूसो पाटील साहेब, उद्योजक उत्तम बापूसो पाटील साहेब, श्री बापूसो कृष्णा पाटील, चंद्रे तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर, Gurukrupa bellows private limited, Pune. Shri vision production निर्मित वहिवाट हा मराठी चित्रपट नुकताच संपूर्ण Maharashtra त प्रदर्शित झाला असून हा चित्रपट पाहण्यासाठी चित्रपटगृहामध्ये गर्दी होत आहे. स्पर्धेच्या युगात निसर्ग जपायचा असेल तर हा चित्रपट जनतेने पाहणे काळाची गरज आहे, अशी माहिती या चित्रपटाचे निर्माता व दिग्दर्शक डॉक्टर संजय तोडकर यांनी दर्पण न्यूजशी बोलताना दिली. आपल्या प्रदीर्घ अनुभवाच्या जोरावर एका छोट्याशा आदिवासी पाड्यावर घडणाऱ्या घटनातून संपूर्ण विश्वाशी निगडीत असणारा विषय कुशलतेने हाताळलाय. आजच्या काळात विकास म्हटलं की पर्यावरणाचा ऱ्हास हे गृहीत धरायचं. प्रगतीच्या वाटेवर चाललोय असे समजून आपण खरं तर विनाशाकडे चाललोय, पण एक समाज म्हणून त्याची जाणीव आपल्याला अजिबात नाही, ती व्हायला हवी. हा चित्रपट ती जाणीव करून देतो. चित्रपटात राज वरक, प्रणवी पाटील, रुकैया शिलेदार, एन डी कार्वेकर, तनुजा कदम, अमृत सावंत, भक्ती गोमई, संजय टिपुकडे व राज पाटील यांच्या प्रमुख भूमिका आहेत. चित्रपटाची कथा व संवाद कैलासवासी विजय शंकर पवार यांचे असून पटकथा लेखन पल्लवी अशोक जोशी यांनी केले आहे. चित्रपटाचे देखणे छायांकन जयदीप निगवेकर, संगीत पार्श्वसंगीत चंद्रशेखर जनवाडे व रवींद्र चांदेकर यांनी, तर कार्यकारी निर्माता म्हणून खुदाबक्ष जमादार व पल्लवी तोडकर यांनी काम पाहिले आहे. दिग्दर्शक डॉक्टर संजय पांडुरंग तोडकर यांच्याशी चर्चा करताना पत्रकारांनी तुम्ही या क्षेत्राकडे कसे वळलात असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले की शालेय जीवनापासूनच नाटक, चित्रपटाची आवड निर्माण झाली, कारण गुरुवर्य भालचंद्र कुलकर्णी या दोन्ही क्षेत्रात कार्यरत होते. त्यांच्यामुळे शाळेतील एकांकिका स्पर्धा, विविध कार्यक्रम तसेच चित्रपटातही काम करण्याची संधी मिळाली. आपला पहिला चित्रपट कोणता असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले की बालचित्र समिती, भारत सरकार यांची निर्मिती असलेल्या बाल शिवाजी या प्रभाकर पेंढारकर दिग्दर्शित चित्रपटात महमदया नावाची व्यक्तिरेखा साकारण्याची संधी मिळाली. त्यावेळी व्ही शांताराम, सुलोचनाबाई, भालजी पेंढारकर अशा दिग्गज व्यक्तींनी कौतुकाची थाप दिल्यामुळे या क्षेत्राशी निगडीत राहणं स्वाभाविकपणे घडलं. अभिनय करता करता मग दिग्दर्शनाची दृष्टी कशी आत्मसात केली असा प्रश्न पत्रकारांनी विचारला असता ते म्हणाले की संगीत व नाट्यशास्त्र विभाग, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर येथे गेली पस्तीस तीस वर्ष मी कार्यरत असून तसेच पीएच डीपर्यंतचे शिक्षण याच विषयात पूर्ण केले. सोबतच राज्य नाट्य स्पर्धा, कामगार कल्याण स्पर्धा, एकांकिका स्पर्धा अशा विविध स्पर्धांमधून रंगमंचाशी बांधिलकी कायम राहिली आणि यातूनच एक प्रगल्भता येत गेली आणि काही चित्रपट हातून घडले.
मग वहिवाट कसा घडला असा प्रश्न विचारला असता ते म्हणाले, आमच्या विद्यालयातील नाट्यशास्त्र विभागातील दोन हजार ते दोन हजार दोनची बॅच गेट टुगेदरसाठी दोन वर्षापूर्वी एकत्र आली. सुरुवातीला कोणाच्या टक्कल, कोणाचे पोट सुटलेले पाहून वाटलेले आश्चर्य वसरल्यानंतर आपण एकत्रपणे केलेल्या एकांकिका, मिळवलेली बक्षिसे आणि आता या सगळ्यापासून कोसो दूर आल्यानंतर भुरभुर या सगळ्या चर्चेतून आपण एकत्र येऊन एक कलाकृती निर्मिती करण्याची उर्मी अंगात जागृत झाली. त्याचाच परिपाक म्हणजे वहिवाट. दूर जंगलात वसलेला एक आदिवासी पाडा मुंबईचा एक उद्योगपती दत्तक घेतो आणि गावची प्रगती करण्याचे आमिष गावकऱ्यांना दाखवतो. या आदिवासी पाड्यांचा राखणदार देव्या या सर्व प्रकाराला विरोध करतो. प्रगतीच्या नावाखाली होणारी निसर्गाची नासधूस त्याला मान्य नाही. प्रगती की निसर्ग कोण बरोबर त्याचा उहापोह म्हणजेच वहिवाट. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
येचुनिया सार वाटवरल काट, सुरू झाले दोन जीवात वहिवाट वहिवाट, दोन जीवात वहिवाट
वहिवाट वहिवाट दोन जीवात वहिवाट.
वहिवाट.
गंध अत्तराचा असा दडतो कुट, गंध अत्तराचा असा दडतो कुट, जसा पिरतीचा गावात बोभाट, जसा पिरतीचा गावात बोभाट.
येचुनिया सार वाटवरल काट, येचुनिया सार वाटवरल काट, सुरू झाले दोन जीवात वहिवाट वहिवाट.
नमस्कार, मी संजय तोडकर. आमचा वहिवाट नावाचा चित्रपट संपूर्ण Maharashtra त रिलीज झालेला आहे. त्या चित्रपटाची कथा ही केवळ माझी किंवा अमुक एकाची आहे असं नाही, तर संपूर्ण निसर्गावर ही कथा अवलंबून आहे. केवळ निसर्गाविषयी ती कथा बोलते. बदल हा माणसाच्या आयुष्यातला निसर्गाचा मूळ हेतू आहे, पण हा बदल होत जाताना निसर्गाला ओरबडणं सुरू आहे. तर न होता आपलं आहे ते सत्व जपून ठेवलं पाहिजे. हे कसं हे या चित्रपटात सांगितलेलं आहे. आणखी पुढच्या पिढीला सावध करण्यासाठी हा चित्रपट पाहणं गरजेचं आहे. जागृती येणं अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर भविष्यात माणसांचं काय होईल याचं खरंच चिंतेची बाब आहे. तर करमणूक करता करता हा चित्रपट हे वाक्य भाष्य करते की निसर्ग जपणं हा काळाची गरज आहे आणि तुम्ही जागृत व्हावं हा विचार तुमच्यावर पोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. आमच्या अख्ख्या टीमने फार मेहनतीने हा विचार पूर्ण करण्यासाठी किंवा तुमच्यापर्यंत पोचवण्यासाठी कष्ट घेतलेले आहेत आणि तुम्ही ते पाहून चांगला प्रतिसाद दिलात तर कदाचित आमच्या कष्टाला चांगलं बळ मिळेल असं आम्हाला वाटेल. अवश्य पहा. नमस्कार.
वहिवाट सिनेमा बघितला, अतिशय चांगला प्रयत्न केला आहे. मुख्य म्हणजे विषय खूप चांगला आहे. पर्यावरणाचा विकास करताना पर्यावरणाचा ऱ्हास नको करायला, हा त्यातला थ्रेड लाईन आहे. मला असं वाटतं की विषयाचं ना नाविन्यपूर्ण आहे, वेगळा आहे आणि सगळ्यांनी अतिशय मनपूर्वक प्रामाणिकपणे कामं केलेली आहेत. हेतू खूप चांगला आहे त्यांचा. तर मला वाटतं सात फेब्रुवारीला हा सिनेमा रिलीज होतो आहे. Maharashtra तल्या सगळ्या दर्शकांनी तो बघावा अशी मी त्यांना विनंती करेन. आणि तुम्ही जर सिनेमा बघितला तर तुमच्यात पण तुम्हाला वाटेल की अरे वा, छान सिनेमा बघायला मिळाला. त्यामुळे सगळ्या कलाकारांना, दिग्दर्शकांना आणि ज्यांनी ज्यांनी याच्यात कामं केली, एवढं कष्ट घेतलेत, शेवटी एखादी कलाकृती निर्माण करण्याचे काय त्रास असतो ते मला खूप माहिती आहे. तर मी त्यांच्या पाठीशी आहे आणि तुम्ही हा चित्रपट सगळ्यांनी बघा आणि तुम्हाला पण आनंद होईल, आम्हाला पण आनंद होईल. धन्यवाद.
कोल्हापूरचं नाव कलानगरी म्हणून परिचित आहे, पण आजकाल जे आता सध्याचे सिनेमे जे आहेत त्या सिनेमाच्या भाऊगर्दीमध्ये हा एक आगळा वेगळा सिनेमा करण्याचं धाडस आमचे सन्मित्र कोल्हापुरातील एक अत्यंत ख्यातनाम असे रंगकर्मी आणि नाट्यशास्त्र विभागाचे प्रमुख असणारे डॉक्टर संजय पांडुरंग तोडकर सर यांनी हा जो चित्रपट केला त्या त्यांच्या धाडसाबद्दल मी पहिला त्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. कारण जो विषय आहे तो विषय मला वाटते स्वर्गीय विजय पवार यांनी त्याचं लेखन केलं होतं, पण त्यांच्या हयातीत तो चित्रपट होऊ शकलेला नाही. पण त्यांच्या मनातल्या ज्या सुप्त भावना होत्या, म्हणजे त्यांना चित्रपट बनवायचा होता, त्यांचं स्वप्न, मित्राचं स्वप्न तोडकर सरांनी पूर्ण केलं. हा चित्रपट पाहण्यासाठी मी माझ्या मिसेस बरोबर आलो होतो. अत्यंत सुंदर, अत्यंत प्रसन्न आणि एक खऱ्या अर्थानं समाजाला एक दिशा देणारा विषय घेऊन हा चित्रपट बनवलेला आहे.
चित्रपट कुणी पाहिला तर लक्षात येईल की या सिनेमातील कुठलाही कलाकार हा परिचित नाही आहे, पण तो परिचित जरी नसला तरी त्याच्या अभिनयातून तो अत्यंत प्रभावीपणे त्यानं दिलेली भूमिका यथार्थपणे साकार केलेली आहे. मी यामध्ये उल्लेख करीन की हा चित्रपट पाहताना इतकं प्रसन्न वाटतं, प्रसन्न लोकेशन आहे, म्हणजे निसर्गावर आधारित, म्हणजे तो एक संदेश दिलेला आहे. पण कुठलेही निसर्गातले प्रसंग किंवा सीन घेतलेत कल्पना करवत नाही, कारण कोल्हापूरच्या आसपास भागातल्याच सीन्सवर हे चित्रीकरण झालेलं आहे. आणि ज्यांनी चित्रीकरण केले ते छायाचित्रकार जयदीप निगवेकर मला भेटले, त्यांनी हे केलेलं आहे म्हटलं तर मी अतिशय थक्क झालो. सुंदर आणि अत्यंत रिच म्हटलं तर चालेल, कुठलीही कमतरता भासू दिली नाही आणि प्रत्येकानं सुंदर असा अभिनय केलेला आहे. मुंबईतले सुद्धा सीन जे घेतलेले आहेत ते अत्यंत पाश्चात्य असल्यासारखे वातावरणात घेतलेले आहे. सगळ्या कलाकारांच्या भूमिका त्यांच्या दिलेल्या ज्या भूमिका त्यांना दिलेल्या आहेत त्या यथार्थपणे साकार केलेल्या आहेत. फ्रेश अभिनेत्री आहे आणि कला हिरोसुद्धा जो आहे तो त्यांचीसुद्धा गाणी मोजकीच आहेत, परंतु ती अर्थपूर्ण आहेत. संगीताचा बाज ठेका तो प्रसंगाला उठावदारपणा देणारा आहे. तर ह्या चित्रपट मला वाटते कोल्हापूरची कलानगरी आहे, कलेचं वैभव आहे आणि अशा कलाकारांच्या कलाकृतीला आपण प्रोत्साहित केलं पाहिजे. आणि मला वाटतं हा कला हा जो चित्रपट आहे वहिवाट, तो पूर्वीच्या पारंपरिक वहिवाटवरून त्याचं जास्तीत जास्त म्हणजे ती परंपरा जोपासण्याचा प्रयत्न केलेला आहे. नवा आशयसुद्धा घ्यायला पाहिजे, पण जुनी वहिवाट न मोडता असा एक विषय दिलेला आहे. सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा आणि सरांच्या कलाकृतीचं कौतुक करावं आणि या सिनेमाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.